तुम्हा भेटायाची गोडी, नाव घेईन आवडी, उभी चैतन्याची गुढी स्वामीनाथ. डोळे भरुनी पाहता सुख लाभले अनंता, दिव्य तेज धन्य गाथा स्वामीनाथ.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर अजून एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात केलेली आहे. इकडे बघा आरवचं काय चाललंय, फक्त लोळायचं, टी व्ही बघायचं आणि घरात सगळ्या पसारा करून ठेवलेला आहे आरवनी. आणि तो रोजच होतो, रोज किती पण आवरलं तर त्याचे खेळणे घरभर पसरलेलेच असतात. पण आता परत त्याला मी सगळे गेलेत, आता घरात होते आई मामा म्हणजे सासू सासरे, माझे वडील भाऊ सगळे होते. त्यामुळं मग मी आरवला कुठे पण खेळून देत होते आरवला की बाबा कर तुला काय पसारा करायचं ते, कारण मला माझ्या कामातून वेळ मिळत नव्हता. पण आता परत त्याला बेडरूममध्ये काय पसारा करायचं तर बेडरूममध्ये कर, ॲटलिस्ट हॉल तरी व्यवस्थित ठेव, कोण आलं गेलं तर ते व्यवस्थित दिसावं म्हणून त्याला बेडरूममध्ये मी किती पण पसारा काय तेवढा करून देते. नंतर असं चला इथे हे सगळे अंथरूण धुतलेले आहेत, ब्लँकेट्स गोधड्या वगैरे, कारण की पाहुणे येऊन गे सगळेजण जातात, येऊन गेले की मग ते आपल्याला सगळं आवरावं लागतं ना, प्रत्येकाला वेळ सेपरेट सेपरेट द्यावं लागतं अंथरायला अंगावर. आणि मग सगळे गेले की मग ते सगळं वॉश करून परत ठेवून द्यायचं दिवाणमध्ये, आणि मग परत कोण आलं की परत लागतंच ते. मग ते सगळं धुतले होते, काय क कपडे काल धुतले, काय कपडे आज धुतले, सुकतील तसे ठेवून टाकले दिवाणमध्ये. आणि आता हे एवढे राहिले होते, हे सुकलेत आज, त्यामुळं मग हे आता ठेवून टाकते. मग वरती पसारा होत नाही, कोण आलं तरच, नाही तर आमचे डेली वापरायचे आहेत ते तेवढे आम्ही वर ठेवतो, नाही तर हे सगळे बाकी सगळे आहे ते गोणीमध्ये भरते मी आणि दिवाणमध्ये ठेवते. कारण असे उघडे जरी ठेवले दिवाणमध्ये तर आमच्या इथे एवढी धूळ येते बाल्कनीतून ह्यातून की ते सगळं धूळ बसते त्याच्यावरती, मग ते धुवून पण काही उपयोगच नाही. त्यामुळे मग पॅक करून असे ठेवावेच लागतात, तर खराब होतात. मग आता डायरेक्ट जर कोण आलं तरच आधीमध्ये काढायचे, नाही तर मग नाही कोण आलं तर डायरेक्ट दसऱ्याला, कारण घट बसवते मी, त्यामुळे सगळं साफ करावंच लागतं परत डबल. मग हे आत्ता असे चांगले व्यवस्थित धुवून वगैरे ठेवले की मग मला दसऱ्यामध्ये जास्त लोड नाही होत. दसऱ्यामध्ये आपले फक्त ते पाण्यातून काढायचे, एकदा धुवायचे निरम्याच्या पाण्यात की झालं, मग ते सुकवायचे, तर व्यवस्थित चांगले धुवायची काही गरज नाही, कारण आता फक्त धुवून ठेवलेलेच आहेत व्यवस्थित. पण कधी कधी काय होतं, कपडे ठेवून ठेवूनच खराब होत असतात. आणि त्यामुळे आता जेवढे होते तेवढं सगळे गेल्यापासून सासरे वडील गेले, मग मी दोन तीन दिवस झालं सगळं थोडं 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 करून सगळं घर आवरून घेतलं. आणि मग हे कपडे पण ऊन पडलं होतं म्हणून धुवून टाकले, कारण <coughs> पावसाचं असं आहे एवढं क्लायमेट पटकन चेंज होतं आहे की ऊन पडलेलं दिसलं आहे कपडे धुवेपर्यंत लगेच पाऊस पडतो आहे, त्यामुळं मग गडबड गडबड करून धुवून टाकलेलं आहे. हे सगळं क्लीन केलं, सगळं घरच थोडं थोडं करून क्लीन केलं.
आता डायरेक्ट दसऱ्यालाच काढायचं किंवा मग गणपतीच्या वेळी. गणपती काय आम्ही बसवत नाही, आम्ही फक्त घट बसवतो. पण गणपती असतो आमच्या घरी, मोठ्या घरी असतो गणपती आणि इकडे घट असतात आणि उपवास पण असतात माझे नवरात्रातले नऊ दिवस. त्यामुळं मग उपवासाचीच मग ते आम्ही पित्र वगैरे झालं की मग घर वगैरे साफ करतो सगळं आणि मग घट बसवायचा. तर बघा दिवाण अख्खा रेचून रेचून भरला आहे मी सगळा, कारण की ह्या साईडला गादी भरली दिवाणमध्ये, कवर घालून गादी ठेवून टाकली दिवाणमध्ये, सिंगल गादी आहे ती, कारण ती काय लागत नाही आणि वरती ह्या बेडवर टाकावी तर मग ती पुरत नाही. तर बघा आरव बेडरूममध्ये खेळतोय. आरवला एवढे पसारा असला, खेळणे असले की बास त्याला कोण लागत नाही. इकडे कपाट पण सगळं काल आवरून घेतलं होतं मी, घड्या वगैरे घालून घेतल्या होत्या सगळ्या. आणि एक कप्पा सगळा रिकामा केला आहे आणि पलीकडच्या कप्प्यात आमच्या तिघांचे डेली यूजचे कपडे ठेवले. मग ह्याच्यात काहीतरी काय पण ठेवता येतं, डेलीचे अंथरुणं वगैरे कपाटात ठेवता येतील म्हणून मग ते रिकामं करून ठेवलं. आता बघा हा टेबल जो आहे हा नेमका मंदिराच्या जवळ असल्यामुळं त्याच्यावर इतकी धूळ बसते आणि झाडं लावले त्याच्यावर पण एवढी धूळ बसते. तर ते रोजच मला साफ करावं लागतं सारखं सारखं, म्हणजे ॲटलिस्ट एक एक दिवस आड तरी करावंच लागतं ते. नाही ना केलं दोन दिवस त्यावर लगेच अशी धूळ धूळ दिसते. मग ते अगरबत्तीचं आणि धूपचं सगळं जे पडते त्याच्यामुळं, आणि ते जवळ असल्यामुळं ते पडतेच आणि दुसरे कुठं टेबल ठेवायला जागाच नाही. आणि मग हे स्प्रे वगैरे असं बाहेर नेऊन बाल्कनीत नेऊन स्प्रे करावं लागतं. मग असं असेल तर मी कापणीच पुसून घेते मग त्याला घरात असल्यावर. तर बघा मनी प्लांट ह्याच्यामध्ये इतका सुंदर आला आहे. कुंडीत लावला होता पण कुंडीतला मनी प्लांट अजिबात वाढतच नव्हता, म्हणून मग मी त्याला त्यात लावले. आणि ही मिठाची बरणी आहे, मीठ ते फुटून माझ्याकडून झाकण तुटून गेलं त्याचं, त्याच्यामुळे मग मी त्याच्यात ते झाड लावलं आहे. तर किती छान झाड आलं आहे बघा ते. आणि मनी प्लांट पण खूप छान आला आहे आणि आता हा वाढतो आहे. आता बघू ह्याला आता कसा ग्रो करायचा. तर चला नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.